मला मार्गदर्शनाने मुद्देच नाही सर्वांनी सर्व मुद्दे बोललेले आहेत खरं तर आज पर्यावरण आणि वातावरणी भाग महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे मी मंत्री झाल्यापासून वसुंधरा दिवसाला आम्ही पाळसाक आव्हान केलं होतं आणि प्रत्येक ठिकाणचे नदी नाले याच्या स्वच्छतेसाठी गावागावातील लोकप्रतिनिधींना अधिकाऱ्यांना इन्व्हॉल्व करून कार्यक्रम घेतला होता आता केंद्र शासनाने पण हा कार्यक्रम जाहीर केला आहे बावीस एप्रिल पासून ते बाळासाहेब बावीस मे पासून ते पाच जून पर्यंत त्यांनी पर्यावरणाच्या सगळी वेगवेगळ्या योजना राबवत असताना लोकांना अवेअरनेस करत असताना त्यांनी सांगितले की एकल प्लास्टिक हे संपूर्णतः कसं नष्ट करता येईल त्याचा वापर कसा, कसा बंद करता येईल त्याच्यात वेगवेगळे कार्यक्रम घ्यायचे आणि म्हणून आम्ही ठरवलं की हा कार्यक्रम घ्यायचा आहे मग पुणे तिथे काय होईल आणि म्हणून पुण्यापासून ह्या कार्यक्रमाला एका वेगळ्या स्वरूपात आम्ही येत आहोत आज या कार्यक्रमाच्या मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी रस्तापेठचे आमदार आणि मुंडे साहेबांपासून आमच्यासोबत परिवारासोबत पक्षासोबत आणि आता म्हणजे नरुषी ठरवाईक जे गणपतीचं ट्रस्ट आहे त्याच्यासोबत सुद्धा सदैव कार्यरत असलेले हे मंत्रीची रासने आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते एम पी सी बीचे सदस्य आमचे सहकारी आमदार गोरे साहेब आता हयात नाही त्यांचे बंधू नितीन गोरे प्रादेशिक अधिकारी एम पी सी बीचे जननाजी साळंखे उपप्रादेशिक अधिकारी नवनाजी अवतारे भाऊ बाबासाहेब बोगडे तेही उपप्रादेशिक अधिकारी आहेत मंचक जाधव कार्तिके रंगोटे आणि ते वेगळे वेगळे एन जी ओ सुद्धा आमच्यामध्ये सामील झालेले आहेत स्वच्छती तर एक प्रेझेंटेशन सुद्धा दिलं छान रोग सुद्धा दिला आणि त्यांचं काम सगळ्या कोणाला माहिती आहे त्या सर्व एन जी सर्वांना आणि समोर बसलेले माझ्या सगळ्या इथे बसलेले बांधव आणि भगिनी खास करून इथे स्वच्छतेचं फार मोलाचं काम करणार असणार आहे माझ्या सगळ्या भगिनी हा कार्यक्रम घेत असताना सगळे भाषण करत होते माझे सगळ्यांनी हे म्हणजे रासायनी बोलले गोरेंनी बोलले संचालक करताना ते पण प्रत्येक दोन भाषणांच्या मध्ये ते पण आपल्या मुद्दे मागत होते हे बोलत असत मी सहज विचार केला की कोणते शब्दात मी तुम्हाला मांडू की मला काय पाहिजे आहे जेव्हा माझ्याकडे जलसंधारण खातं आलं होतं तेव्हा मला वाटायचं की आपण काय करावं तर आपण भूगर्भातून जे देतो भू दे दे ते पाणी पेरा म्हणजे पाणी मिळेल पाणी उगवेल असा संकल्प केला आणि जलयुक्त शिवाय योजना तयार जेव्हा महिला बाग केल्या होती कुपोषणावर काम करण्यासाठी आणि महिलाचा जन्म वाचवण्यासाठी अंतर कमी करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना बेटी बचाव बेटी खूप मोठ्या प्रमाणात मी काम करू शकते ग्रामीण विकास चालतो असताना मला वाटलं काय करावं या ग्रामीण विकास मध्ये स्वच्छ भारत हे नेमकं आलं होतं स्वच्छ भारत अभियान करताना एम एस आर एम एमच्या माध्यमातून बचत गटाची चळवळ सशक्तीकरण करत असताना आणि गावागावाला जोडण्यासाठी वेगवेगळ्या योजना करत असताना मुख्यमंत्री ग्रामसडक योजना सुमतीबाई सुखरीकर योजना आ, माल अस्मिता योजना अनेक योजना आम्ही आणि प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळतो मला असं वाटत नाही की सरकार एकटं एखादा निर्णय घेऊन यशस्वी करू शकतं मला असं वाटतं की सरकार हे सगळ्यात शक्तिशाली आयुक्त हे निर्णय ने घेणार पण सरकार बरोबर आपण सर्वांनी जर मिळून ठरवलं तरच काही निर्णय यशस्वी होऊ शकतात एखादा रस्ता करायचा आहे सरकार एकटं करू शकतं एखादा पूल बांधायचा आहे सरकार एकटं करू शकतं पण एखादी चळवळ राबवायची असेल तर जनतेचा सहभाग लोकसहभाग तेवढाच महत्वाचा आहे आणि म्हणून हा कार्यक्रम करण्याचं स्वरूप असं करावं असा माझा आग्रह होता आणि तो आग्रह माझ्या अधिकाऱ्यांनी यशस्वी केला कारण पर्यावरणाचा जे खाता माझ्याकडे आता आले मी विचार करते तर या खात्यामध्ये मी आम्ही काय करू कारण जे प्रदूषणाची परिस्थिती आहे ती खरंच खूप खूप पुढे झाली आहे गंभीर होत आहे अडचणी अडचणीचे होत चालले आहे आणि पूर्ण सृष्टी अडचणीत येत चालली आहे अशा प्रकारचं प्रदूषण वाढत चाललंय माणूस तर जसा प्रगत होतोय त्याला सर्व पाहिजे आपल्या हाताशी तंत्रज्ञान पाहिजे रोबोट पाहिजे रस्ते पाहिजे विमानं पाहिजे आणखी काय पाहिजे शंभर मजली टेम्लीन पाहिजे हे सगळं त्याला पाहिजे पण हे देणार कसं आणि हे देत असताना पर्यावरणाचा ऱ्हास कसा काढता येईल याचा विचार आपण करतो हे एकमेव खात आहे ज्याच्यामध्ये आम्हाला पर्यावरणाचा विचार करता पाहिजे हे कारण पर्यावरण होतं आता त्याला वातावरण बदल बदलत झोप लागेल म्हणजे याच्यावर चिंतनाची गरज आहे रिसर्चची गरज आहे आणि नुसतं या उद्यानालांनी त्या एवढंच खातं नाही आहे त्याच्या पलीकडचं खातं आहे आणि मग विचार केला असं आपल्याकडे नाही का एखादी काय नाही स्लॅगी तर आपण तिला पौष्टिक चारा देतो व्हायरस देतो आणि आम्ही लहान असं दुधाला वासायचा पावसाळ्यामध्ये आई ओढ्याचे दुधाला का असेल काहीतरी चुकीचं खाल्लं असते आपल्या काही बालची करत असेल तर तिला बदाम देतो पिस्ते देतो प्रोटीन देतो कस कशी देतो तिला इतकं उत्कृष्ट खायला घालतो तिला तो हे कोण नको को, हे चांगलं नाही ते नका कारण ती ज्याचं पोषण करते ते त्याला लागत असत मग आपण जर आपल्या आईच्या पोटात चांगला जातो कारण बाळाला मिळावं तर ह्या सृष्टीच्या या निसर्गरूपी आईच्या पोटात आपण काय याचा आपण विचारच कधी करतो आज नद्याची परिस्थिती बस तर मला हृदय असं प्रिवड होती मला वाईट वाटतं मला मी काय करू कळकळ घालणारी नदी आणि तिच्यावर कचरा अजिबात हे चित्र बघणं आता दुर्लभ झालेला मी मध्य प्रदेश सहप्रभारी आहे आली आपण इंदोरचा उल्लेख केला नसते साहेबांना भोपाळ मधलं नगरपालिका महानगरपालिका या दहा वर्ष सतत नर्मलीच पारदर्शिक पटकावत आहे मी काल नर्मदा नदीच्या मध्यभागी गेले एका नर्मदा नदी निळा जबलपूरला तिथे पुणेश्वर गाई देवीचं त्रिशताब्दी वर्ष साजरं करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी कार्यक्रम दिला त्यांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये प्लास्टिक मुक्तीचा नारा देण्यासाठी आम्हाला सूचना केली आणि मी तिथे जेव्हा गेले नर्मदा नदीच्या मध्यभागी पुन्यश्रम काही तिथे स्वतः एक पिंड स्थापन केले त्याच्यावर मी अभिषेक केला आणि मी तेव्हा विचार करतो आजूबाजूला नजर टाकली खरंच कचरा नव्हता नाहीतर आपल्या आपण जातोय आपल्या तीर्थ गर्दी आपण नुसता कचरा आता मध्ये निवडणुका झाल्याने प्रशासकच आहेत नगरपालिका नगरसेवकाच्या नगरपालिकाला सकाळी पाच वाजता उभं करून पाणी नाही आलं कचराने काढला आता काय करायचं कचऱ्याचे ढीकात प्लास्टिक प्लास्टिकचे त्याच्यावर भरपूर पुरस्कार विस्मरण्याचं काय करायचं हे फक्त प्रशासनाचं काम आहे हे आपलंही काम आहे सेग्रिगेशन कचऱ्याचं काम आहे कोणता कचरा हा आपण कुठे टाकायचा याची जागरूकता आपला काम आहे खूप तळमळी हिरव्या लाल पेट्या कचऱ्याचे डब्या सगळे महानगरपालिकेचे लोक देत असतात आपण दोन दिवस कौतुकाने करतो पुन्हा जायचे देऊ हे किती गंभीर याचे परिणाम आहेत याची कल्पना आपल्या कोणाला आलीच असं मला वाटतं पण अत्यंत गंभीर गंभीर परिणाम आता काल मी बघत होते की चायनामध्ये पाऊस पडणार अशा गारा पडल्यात जणू काही दोन दोन चार पाच किलोच्या त्या गारा म्हणजे आपल्याकडे आता आप पाऊस पडतोय आता पाऊस अपेक्षित आहे आपल्याला इतकं पाऊस पा। आहे की नुकसान झालं पेरणी की ना पावसामुळे आपली दुबार यायची आता पा। पाऊस अधिकचं पा। झाला पेरणी लागणार हे सगळं जे वातावरणी बदल झालेले आहे याला केवळ केवळ आपण जबाबदार आणि त्यासाठी काही अशा गोष्टी आपल्या सृष्टीमध्ये अशी कुठली निर्माण नाही झालेली निसर्ग जे आहे जी माता सृष्टी आहे तिने जी एकही अशी गोष्ट निर्माण नाही नाही जिचा कंपोज होत एकही गोष्ट शब्द मराठीने आठवले ज्याचा संपूर्ण नाश होत नाही असं कुठली गोष्ट नाही झाडाचं पान कधी पडलं त्याचाही खत तयार एखादा माणूस जरी गेला त्याच्या सुद्धा आपण पूर्णपणे कोणत्या कोणत्या धर्माच्या संस्कार करतो तोही मातीमध्ये समर्पित करतो निसर्गामध्ये पंचमहा अशी एक गोष्ट मात्र आता आपण निर्माण करतोय माणूस सृष्टी माणूस आणि ती गोष्ट आहे प्लास्टिक हे या गोष्टी अत्यंत अक्षम्य आपण कपरात केलेला आहे संपतच नाही एकाला भस्मासून तयार केल्यासारखा हा एक वासूर तयार आणि हे जर संपवायचं असेल तर पाहिजे जिथं जीव आहे घेतला पाहिजे आणि मग ते कुठे आहे तर त्याचं उत्पादन संपवलं पाहिजे हे उत्पादन कसं होत हे सगळं अवैध आहे इलिगल आहे आणि हे उत्पादन ज्या ठिकाणी होतं त्यांना या देशाचा भूल करण्याची काही इच्छा नाही ते लोक अत्यंत वाईट पद्धतीने हे उत्पादन करून लोकांना भाजीवाला आहे त्याला काय तो कापड्याची पिशवी प्रत्येकाला देणं फुला गेला विकतो दहा पाच रुपयाची फुला घ्यायला माणूस कशाला रुपयाची पिशवी घेईल मग आपल्याला याच्यासाठी अजून आपल्या बदल कराव्या मग आपण काय करावं हो। आपण स्वतः कापडाची पिशवी वापरावी आपल्या घरामध्ये किमान आपण याच्या प्लास्टिक बंद करावं आता असेल तर बिल्डिंगमधलं घरामधलं आपल्या सोसायटीमधलं गणेमधलं जमा करून ते रिसायकलिंगला द्यावं आणि आपल्या इथून आपण याची सुरुवात करावी कारण नदी नाल्यामध्ये हे तुमतं आता आपण म्हणला एस सी पी लावतोय आपण जागोदारी लावतोय पण ह्या कचऱ्याचं विलगीकरण आणि हा सर्वनाश करणं कठीण आहे आपल्याकडे लिगसी वेस्ट इतकं तयार झालेलं आहे की त्याचं काय करावं सरकार समोर मोठा प्रश्न त्याच्यामुळे हे प्लास्टिक संपूर्ण दृष्ट आपल्याला करायचं असेल तर त्याचा वापर शून्य केला पाहिजे मुळाशी भाव घातला पाहिजे काम मी हाती घेतलेलं आहे आणि मग तुला काही सुरुवात करून करायची आपण एखादी सुरुवात करतो तर आपण ईश्वराला साथ करतो ईश्वराला सुद्धा कुठलीही साथ जात नाही आणि गणपती रायाचं मस्त पाहावं लागतं आणि तोही नियम आहे सृष्टीचा आणि त्याचा नियम असा आहे म्हणून गणेशाला सांगाय बघा आपलं पर्यावरण खातं मी विचार करते तसंच बघा अजिंद तरी भाषणात त्या गोष्टीचा उल्लेख केला मी माझ्या महिला पर्यावरण खायच्या भाषणात तेच सांगितलं मी म्हटलं मला खातं जे आहे ते खातं पर्यावरण पशुचं म्हणतात पर्यावरणात ज्या लोक दऱ्या नद्या नाल्या ज्यांच्यावर इतका अन्याय होतोय ज्यांना एवढा त्रास होतोय तेही आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही ते या पद्धतीने व्यक्त करतात मग निसर्गाचं संतुलन बिघडत प्राणी सुद्धा आपल्या भावना व्यक्त करू शकत ते प्रश्न संवर्धन पण आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सृष्टीचा बॅलेन्स आपल्याकडे महादेवाच्या गळात साप आहे महादेव विराजमान नंदी बैलावर होऊन जातात आपल्याकडे भैरवाचा पण वाहन श्वान आहे आपल्याकडे अगदी कावळा सुद्धा वर्जन आहे आपल्या धर्मामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये का प्रत्येक गोष्टीची संस्कृतीची साखर आहे प्रत्येक देवाची साखर घडलेली आहे श्रीकृष्णाच्या मागे गाय वीज असते तर येत असतो हे सगळं आहे का कुठेतरी सृष्टीची साखर आहे मग आपण काय करतो आता सृष्टीची साखर करण्याचा प्रयत्न करतो मग ते करत असताना त्या छोट्या छोट्या संस्थांमधून इंडिया चिमुकल्या जीवापासून तर ते ईश्वरापर्यंत सगळ्यांना साथ घात गणेशाच्या चांगली मी आज चांगलं योगायोगाने मूर्त चांगला होता आज विनायक चतुर्थीच्या दिवशी आम्ही साथ घातली आणि ट्रस्ट आता ईश्वर म्हणजे काय साक्षात ईश्वर आहे का ईश्वराचे हे ट्रस्टी आहे बरोबर आहे मात्र हे प्रत्येक ट्रस्टीला आता साथ घात शिर्डीच्या साईबाबाला सांगणार आहे स्वामी समर्थांना सांगणार आहे पंढरपूरला सांगणार आहे अष्टविन्यायाला सांगणार आहे शक्तीपीठाला सांगणार आहे ज्योतिर्पीठांना सांगणार मोठा

जे आहे ते जेवण देत पेशंटच्या प्लास्टिकचा वापर प्लास्टिक बद्दल त्याची आपण खात्री केली आहे बँकमेट हॉ संपर्क साधला की तुमच्याकडे कार्यक्रम होता त्याच्यात प्लास्टिक बँक करा तुमच्याकडे जे कार्यक्रम होता त्याच्या थर्मापर नका हो आता महाखुप एवढं मोठं आयोजन केलं विश्वास असं आयोजन नाही तिथे मी जाऊन बघितलं तर तिथे त्यांनी प्लेट बँक सुरू केली होती जवळपास एक कोटी ताटल्या जवळपास बनवून घेऊन प्लॅनिंग करून वाटप केलं एका माणसाला एक कपड्याची पिशवी दिली होती एक ताक घात हे ताक तू कुंभमध्ये असेल जिथे जाशील असं ते लंगर चालू आहे जेवण चालू आहे तिथे जाशील तिथे ते ताक घेऊन बस तुला जेवण मिळेल तुझं तो ताट तू तुझ्या कपड्याच्या पिशवी लागून ते घेऊन पुढच्या जावं पाहिजे पुढच्या कार्यक्रमाचा पुढच्या जेवणाला जा खूप सुंदर संकल्पना आहे तर अशा प्रकारे आपण या गोष्टींना एक कुठेतरी एन्करेज केलं पाहिजे असा प्रयास केलायोरालाय जे ईश्वराचं स्वरूप आहे त्या डॉक्टरांना की तुमच्या दवाखान्यात तुम्ही करा आणि जे ज्ञान हे आपल्या ईश्वराच्याही पतीकडे आपण ज्याला मागतो गुरु रंग गुरु विष्णू जे गुरु ज्ञान देतात त्यांनाही की तुमच्या मुलांच्या जीवनाशैलीचा भाव पर्यावरणाची शिकवण करा आणि म्हणून ह्या सगळ्यांना साधणार हे कार्यक्रम आता यश हे लगेच दिसणार नाही याच कार्यक्रमाने कधी प्लास्टिकची पिशवी पडली की लगेच बातमी होईल भाषण गेल्या आणि प्लास्टिकची पिशवी या गोष्टींकडे दुर्लक्ष व्यंग करणारे टीका करणारे यांच्याकडे दुर्लक्ष केल्याशिवाय आपण आयुष्यामध्ये काही करू शकतो त्यामुळे ते चिंतकाचे घर असावे शेजारी हे जरी म्हणत असेल तर त्याच्यावरती कोणती निंदा घ्यायची तर आजकाल चिंतकाचे घर टी व्ही चॅनलवर असतात आपल्याला रोज टी व्ही लावला की हे याच्यावर निंदा करते ते त्याच्यावर त्याच्या लक्षात पडायचं नाही आपल्याला आपलं ध्येय सांगायचं म्हणून माझ्या डिपार्टमेंटने सांगेल तिथे बसलेल्या सर्वांना सांगेल मला विनंती करेल की प्लास्टिक हा जो असूर आहे त्या असुराला आपणच वर्ग केलेला आहे बघा आपल्याला आहे आणि बघा दोघांवर स्त्री शक्तीकडे ते डिपार्टमेंट आलेलं आहे पहिले घरात कचरा कमी करायला सुरू आणि त्याच्यामुळे आपोआप सगळं होईल आणि अजून एक विनंती आहे आता ही विनंती नसून ती सूचना आहे आग्रह आहे कुठेही सत्कारायला गेले तर कृपया मला प्लास्टिक मधले बुके देऊ नका मला बुकेच देऊ नका मला शाल शिफळ भेटवस्तू काही देऊ नका मला अकरा कापडाच्या पिशव्या द्या त्या कापडाच्या पिशव्या मी माझ्याकडे बॅग तयार करेन थोड्या मोठ्या द्या बरं का तंदुसी करू घरातले जुने कपड्यांचे द्या दुपट्ट्यांचे साड्यांचे काही बनवून मला आपल्या पिशव्या द्या त्या अकरा पिशव्याची मी बॅग तयार करेन मला कुठेही जास्ती दिसलं तुम्ही मी त्याला पिशवी द्या माझ्याकडे कोणी येईल ते कपड्याच्या पिशवीतूनच वस्तू द्यायला सांगेल तर हे तुम्ही जर केलं तर फार चांगलं वेळेला खूप छोटा आहे पण हा खूप जीवन बदलणार आहे तर ही सूचना सर्व डिपार्टमेंट्सना यावी सर्वांनी आग्रह आहे कोणी शाळा देऊ नका शिखर देऊ नका मला अकरा पिशव्या द्या फार महाग नाही आहे शालीपेक्षा कमी किमतीत कपड्याच्या अकरा पिशव्या मला मिळतील आणि त्यापेक्षा मला मी त्याची बॅग तयार करेन मी तर लोकांपर्यंत देईल आणि या सगळ्या वस्तूंना आपल्या जीवनातून पूर्णपणे काढून टाका अशी मी विनंती आपल्या सर्वांना करणार आहे आणि आपण सर्वजण या गोष्टीचा प्रचार प्रसार करा हे स्लोगन वगैरे आम्ही केले ते स्वतः आम्ही आहे म्हणजे ते स्लोगन बसल्या बसल्या मी तयार केले मी त्या एखाद्या योजनेला जर मी कामाला लागले तर सरकारी पद्धतीने येते भाषण करते समोर माझ्या काही नाही फक्त नाव आहे सगळे करते निघून जात असं नाही मी त्या योजनेला माझा जीव लावते आणि मी त्या योजनेला आपलं फक्त समजून त्याला वाढवते योजना वाढली पाहिजे आणि ती योजना आणण्याचं जे कारण आहे ते कारण चांगलं कारण वाढलं पाहिजे वाईट कारण समोर नष्ट झालं पाहिजे हा माझा आग्रह आहे आपण सर्वजण आजच्या दिवसापासून किमान घरी जाताना भाजी आणि फुलं प्लास्टिकच्या पेशवीत मिळवू नका आपल्या घरातल्या कचऱ्याचं विलगीकरण करा जेवढा प्लास्टिक असेल त्या प्लास्टिक आपण पूर्णपणे त्याचा त्याग करा ते रिसायकलला कर द्या चौल तर माझ्या इन्स्टाग्रामवर आपण हे केले हे जरा मला टॅग करा इंस्टाग्रामवर करा ट्विटरवर करा युट्यूबवर करा माझ्याशी शेअर करा जरूर मला सारखं उत्तर आपण या योजनेला प्रोत्साहन दिल्याबद्दल सहभागी झाल्याबद्दल जा मी आमदारांचे सगळ्यांचे अभिनंदन करते आभार मानते आणि मोठा कार्यक्रम आता आम्ही करतोय पाच जूनलाही करतोय आणि कार्यक्रम ही निमित्त आहे पण ही जी चळवळ आहे ती चालूच राहणार आहे आता माझ्या काळात प्लास्टिकचा नाश होईल का माहीत नाही पन्नास साठ सत्तर वर्ष आपण पृथ्वीला आणि सृष्टीला एवढं ग्रही धरलंय ते पाच वर्षात मला आकडेवारीमध्ये नक्कीच मोठा फरक दिसेल आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी आव्हान केलेलं आहे आणि आता तुम्ही जून मध्ये वृक्षारोपण करा त्यांनी आवाहन केलेले एक वृक्ष माग घेणार त्यांच्या आईच्यासाठी त्यांनी ते अवघड तुम्ही सुद्धा एक वृश्य आपल्या आईच्या नावाने आपली आई सोडशी आहे आणि ती सर्वात आधी आहे मग आपण आहोत आपली आई आपला परिवार असं समजून गेलं तर खूप हे सक्य होईल असं मला वाटतं अशक्य अजिबात आपल्या सर्वांना शुभेच्छा देते आपले आभार मानते आणि माझ्या वणीला विराम म्हणते धन्यवाद